एकाच वेळी शिंदे आणि ठाकरेंचा दिल्ली दौरा, खासदारांबद्दल चर्चा की शिंदेंना भलतीच शंका. एकनाथ शिंदे दिल्लीला अधूनमधून जातच असतात, पण महिन्याभरातला शिंदेंचा हा चौथा दौरा आहे आणि म्हणूनच शिंदेंच्या दिल्लीतल्या चकरा का वाढल्या याबद्दल सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. शिंदे दिल्लीत सारखे का जातात आणि रात्री कुणाच्या भेटीगाठी घेतात?
एक सदिच्छा भेटही झाली आणि बाकी खासदारांच्या संदर्भातले काही विषय होते तेही मांडले.
आता हे झालं सांगण्याचं कारण. मात्र शिंदेंच्या दिल्ली भेटी एवढ्या का वाढल्या याची बरीच कारणं आहेत. शिंदेंचे आमदार, खासदार आणि नेते वेगवेगळ्या प्रकरणात अडचणीत आले हे कारण आहेच, पण शिंदेंच्या वाढलेल्या दिल्ली दौऱ्यांबद्दल एका वेगळ्याच कारणाची जोरदार चर्चा आहे. ते कारण म्हणजे शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हाचं नेमकं काय होणार? कारण शिवसेना पक्ष आणि चिन्हावर पंधरा सप्टेंबरला सर्वोच्च न्यायालयात अंतिम सुनावणी होण्याची शक्यता आहे. आणि असं असतानाच वकील असीम सरोदे यांनी एक्स वर एक पोस्ट केली आहे. ते म्हणतात, एकनाथ शिंदे यांची पक्ष म्हणून असलेली कारकीर्द येत्या महिन्याभरात संपवतील. कोणीही कसेही मन मानेल त्या पद्धतीनं पक्ष फोडतील, पक्ष पळवतील, ही असंवैधानिकता आणि पक्ष चोरी चालणार नाही असं प्रस्थापित होणं कायद्यावर आणि न्यायव्यवस्थेवर प्रेम करणारा म्हणून मला महत्वाचं वाटतं. बेकायदेशीर सरकार स्थापन करण्यासाठी काम करणं याबाबत सर्वोच्च न्यायालय काय म्हणणार ते सुद्धा मला बघायचं आहे.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे दिल्लीला का जात आहेत त्याच्यावर बरेच तर्कवितर्क आहेत. ते पहिल्या टप्प्यामध्ये श्री अमित शहा यांना भेटले आणि आता नरेंद्र मोदी यांना भेटलेत किंवा भेटणार आहेत. आणि म्हणून ते जे तर्कवितर्क आहेत त्याच्यात एक तर्क श्री असीम सरोदे आता माझ्यासोबत आहेत, त्यांनी मांडला एक्सवरती पोस्ट करून. आणि त्यांनी सांगितलेल्या संदर्भाचा मी नंतर थोडासा अभ्यास केला. तो तेलंगणा संदर्भामध्ये काँग्रेस पक्षाचे जा बारा आमदार जे टी आर एसमध्ये तेव्हा दाखल झाले होते, त्यांच्या अपात्रतेसंदर्भामध्ये प्रकरण सर्वोच्च न्यायालयापर्यंत पोहोचलं आणि महाराष्ट्रामध्ये जसं झालं तसंच घडलं. तिथे विधानसभा अध्यक्षांनी लवकर निर्णय घेतला नाही आणि आता त्यांना निर्देशित करण्यात आलेलं आहे की तीन महिन्याच्या आत त्याबद्दलचा निर् निर्णय घ्या. पण ते करत असताना मला वाटतं तो न्यायाधीशांचा वर्बली किंवा तोंडी असलेला मुद्दा आहे की भारतीय राज्यघटनेमध्ये अनुलक्षण असलेलं जे दहावं शेड्यूल टेन आहे त्याबद्दल आम्ही केवळ बघ्याच्या भूमिकेमध्ये राहू शकत नाही. आणि म्हणून असीम सरोदे यांचं असं म्हणणं आहे आणि त्यांचं पॉलिटिकल ॲफिलिएशन महाविकास आघाडीकडे आहे असं गृहीत धरूनसुद्धा ते कायदेशीरदृष्ट्या आत्ता जे मुद्दे मांडतात ते मला फार महत्त्वाचे वाटले. म्हणून तुमचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे यांचा पक्ष जाऊ शकतो, म्हणजे त्यांना मिळालेला.
हो, बरोबर.
हं. कसं?
आता याच्यामध्ये असं आहे की मुळात एकनाथ शिंदेंनी जो राजकीय तग धरून ठेवलेला आहे तो शिवसेनेचं जे पक्षचिन्ह आहे धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव आणि मूळ शिवसेना आपणच आहे असं प्रोजेक्ट करण्याची मिळालेली संधी, याच्यामुळे एकनाथ शिंदेंनी तग धरून ठेवलेला आहे.
हम्म. हम्म.
लोकांच्या मनात शिवसेना पक्षाबद्दल जी काही भावना आहे लोक एक सार्वत्रिक, ती मी अनुभवली तेव्हा मला लक्षात आलं की पक्षचिन्ह मिळणं एकनाथ शिंदेंना ही खूप मोठी घडामोड होती.
हम्म. हम्म.
आणि त्याबद्दलसुद्धा एकनाथ शिंदेंनी जाहीरपणे एकदा विधानसभेत भाषण करताना सांगितलं की दिल्लीच्या लोकांनी मला सांगितलं की तुम्ही तुमचं इथे काम करा, आम्ही दिल्लीत आमचं काम करतो.
हम्म.
आणि मग ते त्याच पार्श्वभूमीवर आपण पाहतो की निवडणूक आयोगाचा जो निकाल आलेला आहे पक्षचिन्ह देण्याचा, तो अत्यंत संशयास्पद स्वरूपाचा आहे. आणि केवळ ती शंका म्हणून मी व्यक्त करत नाही, तर संविधानिक दृष्टिकोनातून सुद्धा पाहिलं तर पक्ष ठरवताना प कोणाला पक्षचिन्ह द्यायचं हे ठरवताना जे क्रायटेरियाज तीन मुळात त्रिसूत्री एक आखलेली असते त्याचं पालनच करण्यात आलं नाही.
हम्म.
केवळ विधानसभेतल्या निवडून आलेल्या आमदारांची सदस्य संख्या पाहून एखादा पक्ष कोणाला तरी देऊन टाकणं ही एक मोठी संवैधानिक चूक केलेली आहे निवडणूक आयोगाने, ज्याला आव्हान देण्यात आलेलं आहे.
हम्म.
मग आता दुसरी गोष्ट आहे की पक्षचिन्हाबद्दलचा निर्णय सिम्बल ॲक्ट सिम्बल ऑर्डरनुसार ते घेऊ शकतात, पण मग शिवसेना हे नाव पक्षचिन्ह आहे का, ते त्यांना का दिलं, हा प्रश्न जर विचारण्यात आला तर त्याचं उत्तर निवडणूक आयोगाला द्यावं लागेल.
हम्म. हम्म. हम्म.
आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा निव निवडणुकीच्या संदर्भात पक्षचिन्हाचे वाद झाले तेव्हा तेव्हा ते पक्षचिन्ह गोठवून टाकलेलं आहे की तुमचा दोघांचा वाद आहे, कोणीच हे वापरू नका, नवीन पक्षचिन्ह आम्ही तुम्हाला देतो.
हम्म. हम्म.
मग तसं सुद्धा करण्यात आलं नाही. आणि नेमकं पक्षचिन्हापासून शिवसेना जी मूळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्यांना वंचित करण्यात आलं.
हम्म.
तर ही एक राजकीय खेळी आहे. आता मी बरेचदा हे स्पष्टपणे सांगतो तेव्हा लोक म्हणतात की तुम्ही कायदेविषयक बोला, राजकारणाचं बोलू नका. परंतु संविधान हा विषयच मुळात राजकारणाचा आहे.
हम्म.
संविधानच एक राजकीय डॉक्युमेंट आहे आणि राजकारण कसं चाललं पाहिजे याचं नमूद केलेलं ते संविधान असल्यामुळे त्याच्या आधारे जी पॉलिसी ठरलेली आहे संविधानिक पॉलिसी, ते जर जर कोणी पाळत नसतील तर त्याला आपण संविधानिक अनैतिकता असं म्हणतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग ती राजकारणातले लोक संविधानिक अनैतिकता आणत असतील तर त्याच्याबद्दल स्पष्टपणे त्या संविधानाचाच आधार घेऊन बोललं पाहिजे असं मला वाटतं.
ओके. पण आता एकनाथ शिंदे यांच्या बाजूनं जर बघितलं आपण तर एकनाथ शिंदे यांच्याकडं बहुमत होतं हे तर निर्विवाद गोष्ट आहे पक्षांतर्गत, आणि लोकांच्याकडे जाऊन त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये घवघवीत यश मिळवलेलं. इनफॅक्ट लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला इतर दोन सहकारी पक्षापेक्षा चांगलं मत मिळालं होतं. आता हा भाग पब्लिक डोमेनमध्ये आहे, तुम्ही जो मुद्दा मांडला तोही पब्लिक डोमेनमध्ये. पण आत्ता दिल्लीत काय चाललंय की ज्याच्यावरून तुम्हाला अंदाज येतो आहे की कदाचित असं होऊ शकतं?
पण मला असं वाटतं की सर्वोच्च न्यायालयाला त्यांची प्रतिष्ठा ही राखायची आहे आणि हे का अनेक न्यायाधीशांना वाटायला लागलेलं आहे सातत्याने की जेव्हा जेव्हा राजकीय प्रकरणं येतात तेव्हा दबावाखाली काही निर्णय देण्यात आलेले आहेत आणि साधारणतः जेव्हा एखादी वरिष्ठ पातळीवरची व्यक्ती बदलते, त्या टीमचा कॅप्टन बदलतो, तेव्हा पूर्ण वातावरण बदलते.
हं. हं. हं.
आणि आपण हे पाहिलेलं आहे की जस्टिस भूषण गवई आल्यापासून सर्वोच्च न्यायालयातलं हे वातावरण झपाट्याने बदललेलं आहे आणि त्यांनी जो निर्णय तेलंगणा संदर्भातला दिला अत्यंत कडक ताशेरे त्यांनी ओढले आणि त्यांनी सांगितलं की दहावं शेड्यूल हे अविभाज्य भाग आहे संविधानाचा, मग त्याच्यानुसारच प्रक्रिया चालली पाहिजे आणि पात्र अपात्रता ठरवताना संविधानामध्ये वेळ दिलेली नाही की तुम्ही किती वेळात निर्णय घ्यायचा.
हं.
याचा जसा गैरफायदा महाराष्ट्रात राहुल नार्वेकरांनी घेतला आहे, त्यांना नेमकेपणाने माहिती आहे, त्यांच्या डोक्यात आहे हे सगळं, कारण महाराष्ट्रातलं राजकारण त्यांना माहीत आहे, राजकीय घराण्यातून ते आहेत, त्यांचे वडील राज्यपाल होते, खासदार होते, त्यामुळे त्यांना हे सगळं कळते.
हं. हो, होतंय. हं.
म्हणून त्या अनुषंगाने त्यांनी हे सांगितलं तेलंगणाच्या राज्यपाला यांना, सॉरी विधानसभेच्या अध्यक्षांना की तुम्हाला हा निर्णय तीन महिन्याच्या आत घेतला पाहिजे.
हं.
आता ही संविधानिक उद्देशाची पूर्ती करणं आहे आणि ती संविधानिक उद्देशाची पूर्ती करण्याची सुरुवात जर तेलंगणाच्या निर्णयातून होत असेल तर त्याच लाईनवर ही संविधानिक पूर्तता महाराष्ट्रात सुद्धा महाराष्ट्राच्या सगळ्या पक्षांतराच्या आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातल्या वादात सुद्धा होताना दिसेल.
ओके. आणि मग तुम्ही आता एकनाथ शिंदेच्या दिल्लीवारीचा ह्याच्याशी कसा संबंध जोडता?
इतक्या वेळा दिल्लीला लागोपाठ ते कधी गेलेले आपण पाहिलेलं नाही आधीसुद्धा.
हं. हं.
सगळं कारण की स्वस्थपणे शांतपणे सगळं सुरू होतं, बहुमत आहे, मिळवलेलं असेल, धारण केलेलं असेल, ते सगळं बहुमत घेऊन ते सगळी सत्ता वगैरे उपभोगत होते. आता त्यांना जे जावं लागत आहे त्याचा अर्थ असा आहे की न्यायव्यवस्थेतल्या पण काही सूत्रांमधून त्यांना कळलं असेल की आता हा निर्णय आपल्या विरुद्ध येणार आहे.
हं.
मग अशा वेळेस स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे? एकनाथ शिंदेंनी भाजपमध्ये जायचं का? मग भाजपमध्ये जाताना भाजप काही त्यांना सगळ्यांनाच घेणार आहे असं नाही आहे.
हं.
म्हणजे जे कुस्ती खेळणारे आहे, बॉक्सिंग खेळणारे आहे, लुंगीवर बसून पैशाचे व्यवहार करणारे आहे, अशा लोकांना कदाचित भाजप आता घेणार नाही.
हं. हं. हं.
त्यामुळे त्यातल्या काही जणांना नेहमीसाठीचं अनाथ पण एक राजकीय अनाथ पण येणार आहे.
हो.
हं आता या सगळ्या पार्श्वभूमीवर या सगळ्या फेऱ्या आहेत की अरेंजमेंट काय असणार आहे अचानक निकाल आल्यावर, कारण की आता ही निकालाची वेळ थोडीशी टळलेली आहे, कारण की राष्ट्रपतींच्या संदर्भातला जो रेफरन्स होता त्याच्यावर सुनावणी एकोणीस, वीस आणि एकवीसला असल्यामुळे हे थोडं पुढे ढकललं गेलेलं आहे.
हं. हं.
पण या महिन्याच्या शेवटी किंवा पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही सुनावणी होणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने स्ट्रॅटेजी आत्ताच ठरवायची आणि कोण कोणामध्ये जाऊन मिळणार, कोणी आपण कोणाला ॲक्सेप्ट करणार, मग त्यांच्यासाठी अधिकार काय असणार, हे सगळं ठरवलं जात असेल असं मला वाटतं.
ओके. हं. ओके. आणि आत्ता जी सुनावणी होणार आहे, जी ह्या महिन्याच्या शेवटी होईल, ती दोन्ही प्रकरणाची एकत्रित होणार आहे. म्हणजे राहुल नार्वेकर यांनी आमदार अपात्र संदर्भात घेतलेला निवाडा आणि इलेक्शन कमिशनने सिम्बॉल आणि पक्षचिन्ह दिलं त्याचाही एकत्रित निवाडा.
हो हो बरोबर आहे तुमचं. आता या- याच्यात काय झालं आहे की जेव्हा चंद्रचूड साहेबांनी निर्णय दिला, त्यांच्यासोबतच्या म्हणजे चार न्यायाधीशांनी, पाच न्यायाधीशांचं न्यायपीठ होतं, त्यांनी जेव्हा जो निर्णय दिला त्या निर्णयामध्ये तुम्ही पहा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की governor has made a mistake.
हम्म. हो, म्हटलं जजमेंट.
हां, त्यांनी म्हटलेलं आहे स्पष्टपणे, राज्यपालांनी अशा प्रकारे राजकीय घडामोडींमध्ये सहभाग घेऊन लोकशाहीनी प्रस्थापित केलेली सत्ता उलथून टाकायची हे चुकीचं आहे त्यांनी म्हटलं.
हम्म. हम्म.
त्यांनी सांगितलं बहुमत चाचणी जी बोलावली म्हणजे मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने त्यांनी वागायचं असताना मंत्रिमंडळाने सल्लाच दिला नाही, त्यांनी सांगितलंच नाही की बहुमताची चाचणी घ्या, तरी बहुमताची चाचणी घेतली. या सगळ्या गोष्टी आणि मग विधानसभेच्या अध्यक्षांची वागणूक त्याच्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टी नमूद केलेलं जजमेंट आहे. त्यापूर्वीच शिवसेना यांची एकनाथ शिंदेंची, धनुष्यबाणसुद्धा एकनाथ शिंदेंचं हा निर्णय निवडणूक आयोगाने दिला.
हम्म.
मग आमचं दोन म्हणणं होतं आता की एकतर निवडणूक आयोगाकडे हे प्रकरण परत पाठ पाठवावं सर्वोच्च न्यायालयाने, आणि सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय घेतला होता राहुल नार्वेकरांकडे हे अपात्रतेचं प्रकरण पाठवताना त्या निर्णयाच्या अनुषंगाने त्यांनी पक्ष कोणाचा आणि हे पक्षचिन्ह कोणाचं हे ठरवावं.
हम्म. हम्म.
आता या सगळ्या मागण्या सातत्याने होत असताना सर्वोच्च न्यायालयाने यावेळेस खूप वेगळा एक स्टान्स घेतला आणि त्यांनी सांगितलं की आपण राहुल नार्वेकरांचा जो निर्णय चॅलेंज झालेला आहे तो आणि पक्षचिन्हाची सुनावणी एकत्र घेऊ.
हम्म.
एकत्र घेणं अत्यंत फायद्याचं आहे आणि ते त्याच्यातून एक स्पष्टताच पूर्णपणे येणार आहे.
ओके.
कारण की यापूर्वी न्यायाधीश न्यायाधीशांनी जो वेळ घालवलेला आहे या केसमध्ये त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट काही गोष्टी मांडलेल्या आहेत आणि ती बदमाशी उघड केलेली आहे.
हम्म.
पण विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घ्यायचा असतो असं टेन्थ शेड्यूलमध्ये लिहिलेलं असल्यामुळे त्यांच्याकडे ते प्रकरण पाठवलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आता मला तिथे एका ओळीत एक गोष्ट अशी सांगायची आहे की पक्ष कोणता अपात्र आहे, पक्षातले लोक पात्र आहेत हे ठरवण्यासंदर्भातला विषय असल्यामुळे राहुल नार्वेकर यांच्याकडे प्रकरण पाठवलं.
हम्म.
मग विधानसभा अध्यक्षांकडे पाठवण्याचा उद्देशच जर पक्षांतरासंदर्भातला आणि अपात्रता पात्रता संदर्भातला विषय आहे असं जर सर्वोच्च न्यायालयाला वाटलं होतं सहा महिने त्याच्यावर डेलिब्रेशन केल्यानंतर, तर मग राहुल नार्वेकर यांनी निर्णय घेताना जे म्हटलेलं आहे की कोणीच अपात्र नाही, कारण की हा पक्षांतर्गत वादाचा मुद्दा आहे.
हम्म. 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 हम्म.
मग मला हे स्पष्टपणे म्हणायचं की पक्षांतर्गत वादाचा मुद्दा असेल तर राहुल नार्वेकरांना त्याच्यावर निर्णय घेण्याचाच अधिकार नव्हता.
हम्म.
त्यांनी एवढा मोठा निर्णय का घेतला याच्यावर? एक पत्र लिहून परत पाठवून द्यायला पाहिजे होतं सर्वोच्च न्यायालयाकडे संपूर्ण फाईल की मी हे घेऊ शकत नाही, कारण की प्रथम दर्शनी मला हे लक्षात आलं की हे पक्षांतर्गत वादाचा मुद्दा आहे, हा पक्षांतर बंदीचा किंवा त्या टेन्थ शेड्यूलचा मुद्दा नाही, असं सांगायला पाहिजे होतं.
ठीक आहे. ठीक. ओके.
या सगळ्या ज्या चुका आहेत त्या आता विश्लेषणाच्या पातळीवर सर्वोच्च न्यायालयात येतील तेव्हा मला असं वाटते की राजकीय समीकरण बदलणार, कारण की संविधानिक दृष्टिकोनातून हा निकाल मग उद्धव ठाकरेंच्याच बाजूने लागण्याची शक्यता जास्त आहे असं मला कायद्यात काम करणारा व्यक्ती म्हणून वाटते.
हम्म. ओके. बरं.
मला कोणत्याही पक्षाबद्दलची सहानुभूती आहे म्हणून मला असं वाटत वाटतं असं मुळीच नाही.
ठीक आहे. पण त्याच्यात एक म्हणजे तुम्ही माझ्या त्या मताशी सहमत व्हाल की जो निवाडा राहुल नार्वेकर यांनी दिला त्याच्यासाठीचा प्रेसिडेंट हा इलेक्शन कमिशनचं जजमेंट होतं की ते पक्षांतर्गत सगळ्या बहुमताचा वगैरे भाग त्यांनी बघून. पण आता आपण थोडं पुढं जाऊन तो शेवटचा मुद्दा आहे की आता प्रेक्षकांच्या दृष्टीनं जे महाराष्ट्रातले रहिवासी आहेत, ज्यांचं कुठलंही पॉलिटिकल अफिलिएशन नाही आहे किंवा आहे, तर अशा लोकांच्या दृष्टीनं विधिमंडळ पहिलं बरखास्त झालेलं आहे, निवडणुका झालेल्या आहेत, त्यामुळे त्या आमदारांच्या अपात्रतेसंदर्भामध्ये आता निवाडा देऊन काय उपयोग आहे हा एक मुद्दा. आणि कुठलाही निर्णय आला अपार्ट फ्रॉम की पुन्हा मूळची शिवसेना कुणाची वगैरे, तर तर ह्याला केवळ नैतिक विजयाच्या पलीकडे अजून काही संदर्भ आहेत का?
नाही, नैतिक विजयापेक्षा पण जास्त आहे ना संविधानिक स्पष्टता येणं महत्त्वाचं आहे.
हम्म.
तो संविधानाचा आणि लोकशाही प्रक्रियेचा विजय ठरेल, कारण की आपल्याला हे ठरवायलाच पाहिजे की असं झालेलं भारतात चालेल का नेहमी. म्हणजे काही जणांनी जर असं ठरवलं की तुम्ही सगळेजण निवडणुका लढवा, आमच्या पक्षाजवळ खूप जास्त पैसे आहे, त्यामुळे तुम्ही निवडणुका लढवल्यावर आम्ही हे बेरीज वजाबाकी करू की आम्हाला अजून बहुमतासाठी किती लोकं पाहिजे, तेवढे लोकं आम्ही विकत घेऊ, त्यांना पैसे देऊ, त्यांचे पक्ष फोडू आणि आम्ही सरकार स्थापन करू.
हम्म. हम्म.
आता हा जो असंवैधानिक अट्टहास आहे ना हा ह्याच्यातून वाढत जाणार आहे. म्हणून हे स्पष्ट झालं पाहिजे की अशा प्रकारे पक्षफोडी चालणार आहे का, अशा प्रकारे पक्षांतर चालणार आहे का, ज्यांनी पक्षांतर केलं, जे पळून गेले त्यांनाच मूळ पक्ष तुमचा आहे असे निर्णय निवडणूक आयोगाचे आलेले चालणार आहे का, याच्या संदर्भातला निर्णय हा म्हणून महत्त्वाचा आहे.
आणि आमदार अपात्रतेला काही आता अर्थ राहील?
हो, नक्कीच राहिलं नाही तर माझं माझं तर ते स्पष्ट म्हणणं आहे, टेन्थ शेड्यूल एक तर पूर्ण काढून टाका, नसेल पाहिजे तर मोदी काही पण करू शकतात, त्यांनी करायला पाहिजे ते, मग टेन्थ शेड्यूलच काढून टाका, कशाला विषय ठेवता.
हम्म. हम्म. हम्म.
पण मग जर कायदा अस्तित्वात असेल, संविधानाचा तो भाग असेल तर त्याचं पालन झालंच पाहिजे, हा आग्रह सामान्य नागरिकांनी ठेवला पाहिजे.
हम्म. Thank you sir, thank you so much. त्यांनी जो मुद्दा मांडला तो मला नेहमी असं वाटतं, पण तो वेगळ्या कॉन्टेक्स्टमध्ये की हे जे टेन्थ शेड्यूल आहे ना ते नेहमी अडचणीचं का ठरतं, इथे वेगळा संदर्भ आहे, इथे कायद्याची चौकट मोडली असं बऱ्याच जणांना वाटतं, पण ज्या वेस्टमिनिस्टरवरती आपली ही लोकशाही व्यवस्था आपण आधारित घे केली युकेची, आणि अमेरिकेमध्ये पण त्यांच्या राष्ट्राध्यक्षाला आणि युकेच्या कॉन्टेक्स्टमध्ये त्यांच्या पंतप्रधानाला याची कायम काळजी असते की आपल्याच पक्षातले लोक हे आपल्या एखाद्या निर्णयासंदर्भामध्ये आपल्या विरोधामध्ये जाऊन मतं देऊ शकतात, कारण तिथे हा संदर्भ नाही आहे टेन्थ शेड्यूलचा, तशी व्यवस्था आपल्याकडे नाही आहे. आणि म्हणून मग पक्षाच्या हायकमांडनी आणि ह्या केसमध्ये पंतप्रधान किंवा महत्त्वाच्या नेत्यांनी जो निर्णय घेतला तो पटो किंवा न पटो, पण त्याला तुम्हाला फॉलो करायला लागतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो मला जास्त महत्त्वाचा वाटतो, तो म्हणजे आत्ता जर असा निवाडा एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये गेला तर हाच नियम, हाच निकष राष्ट्रवादी काँग्रेसलाही लागू होईल. मला माहीत नाही की तिथे जयंत पाटील आणि शरद पवारांनी खरोखर तितक्या काळजीपूर्वक न्यायालयीन प्रक्रियेमध्ये हा मुद्दा पुढे आणलाय का, पण हेही तुमच्या विचारासाठी.
शिंदेंना धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव दिल्याच्या विरोधात ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. त्यावर पुढच्या महिन्यात सुनावणी होणार आहे.
जे सातत्यानं सांगितलं जातं की सप्टेंबर महिन्यामध्ये देशामध्ये महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडतील.
त्याच्याविषयी आम्ही स्वतः सगळे जे राजकीय विश्लेषक असतो, जे आमच्या कानावर गोष्टी येत असतात, तर आम्हालाही वाटतं की सप्टेंबर महिन्यामध्ये या देशामध्ये महत्त्वाच्या राजकीय घडामोडी घडू शकतात.
शिंदेंच्या शिवसेनेचं सगळ्यात मोठं बलस्थान म्हणजे शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण. ते शिंदेंच्या हातनं गेलं किंवा चिन्ह गोठवलं तर शिंदेंचं सगळ्यात मोठं राजकीय नुकसान होणार आहे. गावागावात वर्षानुवर्ष धनुष्यबाण चिन्ह पाहून मतदान करणारे अनेक जण आहेत. धनुष्यबाण चिन्ह गोठवलं तर शिंदेंना पुन्हा पहिल्यापासून लढाई सुरू करावी लागेल. ठाकरेंच्या बाबतीत बोलायचं झालं तर ठाकरेंनी नवं चिन्ह मशालवर आधीच परीक्षा दिलेली आहे. मशाल चिन्ह मिळाल्यावर ठाकरेंनी अंधेरीतली पहिली पोटनिवडणूक मशाल चिन्हावरच जिंकली होती. ठाकरेंच्या मशाल चिन्हावर नऊ खासदार आणि वीस आमदार निवडून आले आहेत. त्यामुळे तुलनेनं उद्धव ठाकरेंसाठी लढाई सोपी आहे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तोंडावर शिंदेंच्या हातून धनुष्य गेलंच तर शिंदेंना शून्यापासून सुरुवात करावी लागेल. पक्षाचं नाव आणि चिन्ह याची ताकद जबरदस्त असते हे शिंदेंना पक्क ठाऊक आहे आणि म्हणूनच शिंदे सध्या सातत्यानं दिल्लीचं विमान पकडतायत.